नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की M P S C स्पर्धा परीक्षेत नशीब महत्त्वाचं असतं की कष्ट, हा एक महत्त्वाचा जो विषय आहे तर तो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करायचा आहे. जर याच्या आधीचे झालेले तर सगळे तुम्ही व्हिडिओचे जे विषय जर बघितले नसेल तर नक्कीच बघून घ्या, कारण जे बेसिक रियालिटी आहे ते आपल्या चॅनलवरती आपण डिस्कस करत राहतो. नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर आता सुरुवात करूया. तर नशीब किंवा कष्ट खरा विजेता कोण आहे याच्यामध्ये? तर बरेच विद्यार्थी असतात की माझ्या नशिबामध्ये हे नाही आहे, ओके, असा एक बेसिक प्रश्न असतो की माझं नशीबच खराब आहे, माझ्या नशिबातच हे नाही आहे. तर तुमचे सगळे डाऊट जे असतील ते याच्यामधून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होऊन जाणार आहेत. तर नशीब किंवा कष्ट यामधला खरा विजेता कोण आहे? तर एक लक्षात ठेवा, तर नशीब जी आहे ही एक अदृश्य शक्ती आहे जी आपल्या आयुष्यात कधी कधी चमत्कार घडवते. पण हे देखील लक्षात ठेवा, नशीब फक्त तेव्हाच काम करते जेव्हा तुम्ही तयार असता. आणि M P S C सारख्या स्पर्धा परीक्षेत नशिबाचा थोडाफार वाटा असू शकतो, पण तो केवळ तुमच्या कष्टाच्या पायावरती उभा असतो. ठीक आहे, म्हणजे नशिबाचा थोडाफार वाटा याच्यामध्ये असू शकतो, मात्र तो केवळ तुमच्या कष्टाच्या पायावरतीच उभा असतो. त्याच्यामुळे तुम्ही असं म्हणू नका की माझं नशीब जे आहे ते खराब आहे. यापेक्षा तुम्ही कष्ट करा. ठीक आहे, कष्टाच्या पायाची एकदा बांधणी तुम्ही प्रॉपर केली तर नशिबाला सुद्धा तुमच्या पुढे झुकावं लागेल. मात्र त्यासाठी सर्वांनी कष्ट करणं हे फार महत्त्वाचं आहे. नशीब जे आहे मान्य आहे, ते एक अदृश्य शक्ती आहे, ती एक व्यवस्थित तुमच्या परीक्षेमध्ये एखादा रोल प्ले करते, आयुष्यात कधी कधी चमत्कार देखील घडवते. मात्र नशीब हे तेव्हाच काम करतं जेव्हा तुम्ही तयार असता आणि ज्या वेळेला M P S C ची परीक्षेची संधी जी असते ती ओपन असते. आता संधी हे काय तर एक नशिबाचं दार आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, मात्र यासाठी या संधीचा दरवाजा ओपन करण्यासाठी तुम्हाला कष्ट जे आहे, हार्डवर्क जे आहे हे तुम्हाला करावं लागेल. आणि ज्या ज्या वेळेला संधीचं दार तुमच्या समोर येऊन थांबेल त्यावेळी तो तुम्हाला दरवाजा तोडून आतमध्ये जायसाठी जे तुम्ही केलेले कष्ट आहे हेच तुम्हाला जे आहे ते पार, तुमची नौका जी आहे ती तुमची पार करणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कष्ट करायला कोणी सुद्धा मागं पुढं बघायचं नाही. ज्यावेळी M P S C ची परीक्षा येते हे तुमचं नशीब आहे, नशिबाचं दार तुमच्या समोर ओपन होतंय, मात्र त्यासाठी तुम्हाला ते हार्डवर्क करावं लागेल तितकं तर आणि तरच हे दार तुमच्यासाठी ओपन होणार आहे, एक लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे नशिबाचा थोडाफार वाटा असू शकतो, पण तो केवळ तुमच्या कष्टाच्या पायावरतीच उभा असणार आहे हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे की जर तुम्ही कष्टच केलं नाही तर नशीबही तुमच्या पाठीशी उभा राहणार नाही. ठीक आहे, म्हणजे luck is what happens when preparation meets opportunity.
लक्षात ठेवा. त्याच्यामुळं प्रिपरेशन चांगल्या पद्धतीने जर तुम्ही केली त्याच वेळेला तुमचं लक किंवा नशीब जे आहे हे तुमच्या फेवरमध्ये काम करेल आणि तुमच्यासाठी एखाद्या संधीचं दार जे आहे ते तुमच्यासाठी ओपन करेल. मात्र त्या क-, त्याला कष्टाशिवाय पर्याय नाही. आधी कष्ट आणि मग नशीब, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. पण इथं कष्ट जर केले नाही तर तुमचं नशीब सुद्धा तुम्हाला साथ जे आहे हे देणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी कष्ट करा, कष्ट करायला घाबरू नका. नाहीतर एखादा नुसताच बसलेला आहे, समजा एखादा बेडवरती बसलाय, एखादा ग्रुपमध्ये बसलाय, रील स्क्रोल करत बसतोय आणि तो म्हणतोय की मी पी एस आय होणार. कसं तू पी एस आय होणार? यासाठी सिलेबस तू वाचलेला नाहीस, कुठली पुस्तकं वाचलेली नाहीस, काहीच केलेलं नाहीस प्रिपरेशन, तुला माहीतच नाही कोणते टप्पे आहेत, काय आहेत, कशा पद्धतीने तिथपर्यंत पोहोचायचं आहे. आणि तिथे परत तो परीक्षा झाल्यानंतर म्हणणार की माझं नशीबच मला साथ देत नाही. मग ह्याला, ह्या वाक्याला काही सुद्धा अर्थ उरणार नाही जोपर्यंत तुम्ही हार्डवर्क करणार नाही तोपर्यंत, लक्षात ठेवा सर्वांनी. त्याच्यानंतर हा सुविचार काय सांगतो की हा सुविचार तुम्हाला स्पष्ट करतो की जर तुम्ही कष्ट केलं नाही तर नशीब तुमच्या पाठीशी उभा राहणार. हा सुविचार काय सांगतो की तुम्हाला स्पष्ट करतो की नशीब जी आहे ती एक संधी आहे, पण ती संधी हाती येण्यासाठी तुम्हाला तयार असलं पाहिजे, लक्षात ठेवायचं आहे. तर M P S C ची परीक्षा काय ही तुमच्यासाठी संधी आहे, मात्र संधी तुम्हाला ग्रॅब करण्यासाठी तुम्ही त्यासाठी तयार असलं पाहिजे. आता बऱ्याच मुलांचं काय होतं माहिती आहे का की परीक्षा तोंडावरती येते, तुमच्या कॅपॅसिटी असते, कॅलिबर भरपूर असतं, पण परीक्षा तीस दिवसावरती येते. मग इथे सगळे गोंधळून जातात की मला आता काय करायचं आहे. मग नंतर इथं पुन्हा जर जसे यातले दिवस जातील, समजा पाच दिवस गेले, पंचवीस दिवसावर परीक्षा आली, वीस दिवसावर परीक्षा आली, पंधरा दिवसावर परीक्षा आली, मग इथं होप्स ते सोडून देतात आणि मग ते म्हणतात की हे माझ्या काही नशिबात नाही, आता मी पुढच्या परीक्षेचा ट्राय करतो, त्याच्यामध्ये पुन्हा वर्ष घालवतो, मग वर्षानुवर्षे अशीच निघत जातात आणि शेवटी ह्या सगळ्यांना आपण कंटाळून म्हणतो की माझं नशीब खराब आहे. ठीक आहे. तर यातून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी एकच ऑप्शन आहे, जो तुमच्या वेळ हातामध्ये आहे तो कष्ट करा, हार्डवर्क करा, डेफिनेटली तुम्हाला एखादी तरी पोस्ट जी आहे तुमच्यासाठी मिळून जाणार आहे. त्याच्यानंतर कष्टाशिवाय नशीब जे आहे ते निरर्थकच आहे. आता बघा, M P S C च्या परीक्षेसाठी, अ, परीक्षेच्या तयारीसाठी दररोज आठ ते दहा तास अभ्यास करणारा उमेदवार आणि फक्त नशिबावर अवलंबून असणारा उमेदवार यांच्यात एक मोठा फरक असतो. जो उमेदवार कष्ट करतो त्याला नशीब ही मदत करते, कारण त्याच्या कष्टामुळे त्याची आत्मविश्वासाची पातळी वाढते, त्याचं ज्ञान जे आहे ते सखोल होतं आणि तो कोणत्याही प्रश्नाला सामोरा जाण्यासाठी तयार असतो. मात्र जो फक्त नशिबावरच अवलंबून राहिलेला आहे, नशिबात असेल तर मग मला मिळेल, तर तुम्हाला कधीही मिळणार नाही. त्यासाठी तुला दररोज अभ्यास हा करायचाच आहे, भले आठ ते आठ दहा तास जमत नाही, चार ते सहा तास करा. ठीक आहे, हळूहळू अभ्यास वाढवा, तिथपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करा. पण जर तुम्ही अभ्यासच केला नाही आणि सगळ्या गोष्टी नशिबावर ढकलून देताय तर नशीब सुद्धा तुम्हाला ऑटोमॅटिकली दरीमध्ये कुठेतरी ढकलून देईल, जा बाबा आम्ही तुला काही करू शकणार नाही, तुला आम्ही आत घेऊ शकणार नाही, कारण आम्हाला जे गरज कष्टाची होती ते तिथून, अ, जे आहे ते तू काही केलेलं नाहीस. आणि कंपनीमध्ये सुद्धा बघा, तुमच्याकडे जर एखादं स्किल नसेल तर ते तुम्हाला आतमध्ये घेणार नाहीत. ठीक आहे, त्याच्यामुळे स्किल तुमच्याकडे असणं गरजेचं राहतं. कंपनीमध्ये, प्रायव्हेट कंपनीमध्ये सुद्धा तुम्ही जॉबला जातात त्यावेळेला तुम्हाला एक्सपिरियन्स विचारतात.
पण जर इथं काहीच नाहीये, आता इथं एक्सपिरियन्स काय आहे तुमचा, हार्डवर्कचा एक्सपिरियन्स आहे. mpsc तुम्हाला विचारते का अजून तरी काही त्यांनी कंडिशन ठेवली नाही की मला यासाठी अनुभव उमेदवाराची गरज आहे. इथं त्यांना गरज कशाची आहे, तुमच्या हार्डवर्कची, तुमच्या अभ्यासाची गरज आहे. ठीक आहे, तुमच्यामध्ये किती संयम आहे, किती धैर्य आहे, हे हे सगळं ते पेशन्स तुमचे लेवल किती आहे, ते सगळे चेक होते mpsc परीक्षेतून. त्याच्यामुळे उमेदवार चालून तलाकूनच mpsc उमेदवार जो आहे तो शक्यतो आतमध्ये जातो. मात्र जर या सगळ्या गोष्टी जर तुम्ही नशिबावरती ढकलून दिला तर नशीब सुद्धा तुम्हाला आतमध्ये येऊन देणार नाही, त्यासाठी तुम्हाला कष्टच करावं लागेल. ठीक आहे, मग इथं जे उमेदवार आठ ते दहा तास अभ्यास करतायत त्यांनी काय सगळ्या गोष्टी नशिबावर सोडून दिल्या नाही, त्यासाठी ते हार्डवर्क करतायत. आणि तुम्ही मात्र जर नशिबावरती फक्त अवलंबून राहत असाल तर कुठेतरी आपण चूक करतोय. तर त्यामुळं यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला कष्ट आधी करावे लागतील, मग तो सगळा नशिबाचा खेळ जो आहे तो चालू होणार आहे. ठीक आहे, कारण कष्ट जर केले तर तुमची आत्मविश्वासाची लेवल जी आहे ती शंभर टक्के डेफिनेटली वाढू शकते. ठीक आहे, तुमचं ज्ञान जे आहे ते सखोल तुमचं होऊ शकतं आणि तुम्ही कुठल्याही mpsc मध्ये जर प्रश्न आला तर त्याला सामोरे जाण्यासाठी तुम्ही तयार राहू शकता. मात्र जर कष्ट पण नाही, काहीच नाही, सगळ्या गोष्टी नशिबावर, तर तसं चालत नाही. त्याच्यामुळे कष्टाशिवाय नशीब जे आहे ते निरर्थक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर कष्ट हेच जे आहे ते खरं नशीब आहे तुमचं, त्याच्यामुळे अधिक कष्ट करा, नशीब ऑटोमॅटिकली तुमचं जे आहे ते ओपन होणार आहे, सगळ्या गोष्टी तुमच्या फेवरमध्ये व्हायला चालू होतील. तुम्ही जितके जास्त कष्ट कराल तितकं तुमचं नशीब चांगलं होत जाईल. त्याच्यामुळे हार्डवर्क करा, आधी पहिल्यांदा हार्डवर्क करा, डेफिनेटली नशीब तुमच्या फेवरमध्ये वर्क जे आहे ते करणारच आहे, करावंच लागेल. ठीक आहे, मात्र जर हार्डवर्कच केलं नाही, तुम्ही कुठलंही पुस्तक समजा दोन वेळा तुमचं वाचून झालेलं नसेल, समजा समाधान महाजनचं पुस्तक तुमचं दोन वेळा वाचून झालेलं नसेल, त्याच्यावरची तुम्ही एमसीक्यूची प्रॅक्टिस केली नसेल, तर तिथे तुमच्या हिस्ट्रीचे स्कोअर कसा होईल? पुन्हा तुम्ही तिथं नशिबाला दोष देत बसू नका की मी वाचलेल्यातलं काही पडलेलं नाही. ठीक आहे, काही ना काही तर डेफिनेटली येत राहतात आणि त्यासाठी आधी तुम्हाला ते वाचावं लागेल, व्यवस्थित प्रिपरेशन करावं लागेल, तर आणि तरच तुमचे मार्क्स जे आहेत ते तुमचा स्कोअर जो आहे तो वाढणार आहे. त्यासाठी कष्ट करा, कष्टाला अजिबात घाबरायचं नाहीये कोणी पण. नशिबाचा खेळ काय आहे मग? तर नशीब म्हणजे काही अनपेक्षित घटना किंवा संधी. उदाहरणार्थ समजा परीक्षेच्या दिवशी तुम्हाला अचानक एक अवघड प्रश्न सोडवता आला किंवा तुमच्या अभ्यासातील एक विशिष्ट टॉपिक प्रश्नपत्रिकेमध्ये आला. ठीक आहे, एखाद्या टॉपिकवरचा प्रश्न समजा तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आला, पण हे नशीब तेव्हाच काम करेल जेव्हा तुम्ही त्या टॉपिकचा अभ्यास केलेला असतो किंवा तुमचे प्रश्न सोडवण्याची क्षमता विकसित केलेली असते. कळालं तुम्हाला? तर नशीब म्हणजे काय असतं, तर एक ही अनपेक्षित घटना किंवा संधी असते. आता बऱ्याच जणांचा स्कोर बघा, काही जणांचा स्कोर हा तीस होतोय, कंबाईनच्या बाबतीमध्ये बोलतो प्रिलिमचा, काही जणांचा स्कोर हा तीस होतोय, काही जणांचा चाळीस होतोय, काही जणांचा पंचेचाळीस होतोय. तर हे काय बाबा, इथपर्यंत तर तुम्ही पोहोचलेला आहात. ठीक आहे, फक्त अजून हंड्रेड पर्सेंट तुमचे एफर्ट्स अजून काही होत नाही, कुठेतरी तुमची कमतरता होत असेल, जास्तीत जास्त तुम्ही निगेटिव्ह सोडवत असाल किंवा पीवायक्यूची तयारी केली नसेल किंवा कुठला विषय तुमचा एखादा वीक असेल, तर त्याच्यावरती तुम्हाला प्रॅक्टिस जी आहे ती कंटिन्युअसली करायची आहे आणि कष्ट करायचं त्या विषयावरती. जे तुमचे कच्चे विषय असतील त्याच्यावरती, म्हणजे तुम्हाला डेफिनेटली परीक्षेमध्ये जो येणारा प्रश्न आहे हा तुम्हाला सोडवता येऊ शकतो. ठीक आहे, जर एखादा टॉपिकच जर तुम्ही वाचलेला आणि परीक्षेमध्ये प्रश्न आला तर तुम्ही म्हणणार अरे हा काहीतरी वेगळाच प्रश्न पडलेला आहे, मी हा कधी माझ्या वाचनातच गेले नाही वगैरे, अशा गोष्टी तुमच्यासोबत होऊ शकतात. मात्र नशीब कधी कसं असतं बघा, नशीब जे आहे ते अनपेक्षित घटना किंवा संधी असते. समजा तुम्ही याला अभ्यासातील एक विशिष्ट टॉपिक प्रश्नपत्रिकेमध्ये आला, पण हे नशीब जे असतं ते तेव्हाच काम करतं जेव्हा तुम्ही त्या टॉपिकचा अभ्यास केलेला असतो. त्याच्यामुळे आधी तुम्हाला त्या टॉपिकचा अभ्यास करण्यासाठी तरी कष्ट करावे लागणार आहेत. ठीक आहे, म्हणजे तुमचे प्रश्न सोडवण्याची क्षमता जी आहे तुमची त्या चॅप्टरवरची तुम्हाला विकसित करावी लागणार आहे. म्हणजेच जर त्या टॉपिकवरचा प्रश्न आला तर आपण काय म्हणतो की बाबा माझं नशीब चांगलं होतं, त्या टॉपिकवरचा प्रश्न आला आणि तो टॉपिक मी करून गेलो होतो आणि मला त्या टॉपिकवरचे सगळे मार्क्स मिळणार आहेत. म्हणजे काय, आधी तुम्ही त्या टॉपिकचा अभ्यास करण्यासाठी काय घेतलेलं असतं, कष्ट घेतलेलं असतं आणि त्याच्यानंतर मग तो टॉपिक आला तर ते तुमचं नशीब असतं. पण ही अनपेक्षित घटना किंवा संधी असते, लक्षात ठेवायचं, आणि ती संधी त्याच वेळी येईल ज्यावेळेला तुम्ही कष्ट केलेलं असतं. ठीक आहे, त्याच्यानंतर नशीब हे कष्टाच्या पायावरती उभं असतं, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे नशीब जे आहे ते तुम्ही कष्टाच्या पायावरती उभं असतं. तुमचं नशीब जर तुम्हाला स्ट्रॉंग करायचं असेल, तुमच्या फेवरमध्ये गोष्टी सगळ्या आणायच्या असेल, लक तुमच्या फेवरमध्ये आणायचं असेल तर आधी पहिल्यांदा कष्ट करावं लागेल, कष्टाचा पाया तुम्हाला उभा करावा लागेल. आणि जर तुम्ही कष्टच केलं नाही तर नशीबही तुमच्या पाठीशी उभं राहणार नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, कष्टच केलं नाही तर नशीब देखील तुमच्या पाठीशी उभं राहणार नाही. त्याच्यामुळे कष्टाला पर्याय नाही मित्रांनो, आधी कष्ट करा, तुमच्या नशिबाचे दार जे आहे ते संधी ऑटोमॅटिकली ठोठावली जाईल आणि तुम्ही आतमध्ये एंट्री करून एखादा गव्हर्नमेंट जॉब लागून तुमचं आयुष्य लवकरात लवकर सेटल करू शकाल. आता कष्टाचं महत्त्व काय आहे तर ते आपण बघूया. तर mpsc सारख्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी कष्ट जो आहे हा सर्वात महत्त्वाचा घट घटक आहे. तर कष्ट म्हणजे केवळ दीर्घकाळ अभ्यास करणे नाही, तर तो सुव्यवस्थित, धोरणात्मक आणि सातत्यपूर्ण असावा लागतो. म्हणजे काय, तर सातत्य म्हणजे काय, तर दररोज थोडा अभ्यास करणं, चांगली सवय बनवणं. म्हणजे अभ्यास करा पण दररोज करा, असं नाही की एक दिवस अभ्यास केला मी आठ दहा तास आणि दोन दिवस निवांत झोपून इकडून तिकडून खेळून मी आलोय आणि त्याच्यानंतर मग तिसऱ्या दिवशी, मग ह्याला सातत्यपणा म्हणत नाहीत, कन्सिस्टन्सी त्याला म्हणत नाहीत. त्याच्यामुळे दररोज करा, थोडा करा पण चांगला करा, त्यामधून काहीतरी आउटपुट निघू दे बाहेर. नाहीतर विनाकारण काही वाचत बसल्याने त्यामधून आउटपुट जर येत नसेल तर त्या अभ्यासाला काहीही अर्थ उरणार नाही. त्याच्यामुळे सातत्य ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा, दररोज थोडा अभ्यास करा आणि चांगली सवय लावा अभ्यासाची. त्याच्यानंतर धोरण. धोरण म्हणजे काय की प्लॅनिंग तुमचं पाहिजे, योग्य प्लॅनिंग करून महत्त्वाचे टॉपिक्स प्रथम पूर्ण करणे. ज्या टॉपिकवरती आयोग जास्तीत जास्त प्रश्न विचारतं ते टॉपिक आधी पहिल्यांदा बघून घ्या. झालेले पी वाय क्यूचे जे एखादं पुस्तक मार्केटमधून तुम्ही आणलं त्याच्यामध्ये सगळं दिलेलं असतं की आयोगाने कोणत्या चॅप्टरवरती किती प्रश्न विचारले, ते महत्त्वाचे टॉपिक्स आधी सर्वांनी पूर्ण करून घ्या, त्यासाठी योग्य प्लॅनिंग करा. त्याच्यानंतर सराव, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवणे आणि मॉक टेस्टद्वारे स्वतःची तयारी तपासणे हे देखील फार महत्त्वाचं असतं. ठीक आहे, तर हे सगळ्या कष्टाबद्दल आपण बोलतोय, हे इतकं तुमचं व्हायला पाहिजे, त्याच वेळेला तुमचे लक जे आहे, नशीब जे आहे ते तुमच्या फेवरमध्ये काम करणार, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर सातत्य ठेवा, धोरण करा, धोरण असलं पाहिजे, सराव तुमचा मस्तमध्ये असला पाहिजे, तर तुमच्या नशीब जे आहे ते फेवरला तुमच्या राहणार आहे. तर कष्ट हेच जे आहे ते यशाचं मूल मंत्र आहे, याच्यामध्ये लक्षात ठेवा. विना कष्टाशिवाय तुमचं नशीब सुद्धा ओपन जे आहे ते होणार नाही आणि जो उमेदवार कष्ट करतो त्याला नशीब ही मदत करत असते. ठीक आहे, जितकं जास्त कष्ट कराल तितकं तुमचं नशीब जे आहे ते बलवत्तर होत जातं आणि तुम्हाला एखादी पोस्ट मिळवून देण्यामध्ये सहाय्यभूत ठरू शकतं. त्याच्यामुळं फक्त नशिबावरती सगळं गोष्टी सोडून देऊ नका. तर आता निष्कर्ष काढायचा झाला तर कष्ट आणि नशीब यांचा तोल कशा पद्धतीने आपल्याला साधता येऊ शकतो? तर M P S C स्पर्धा परीक्षेमध्ये नशिबाचा थोडाफार वाटा असू शकतो, पण तो केवळ कष्टाच्या पायावरतीच उभा असतो. जर तुम्ही कष्ट केलं नाही तर नशीबही तुमच्या पाठीशी उभं राहणार नाही. म्हणून कष्ट करा, नशीब तुमच्या पाठीशी उभं असेल, सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि तुमच्या कष्टाच्या पायावरती तुम्ही तयार व्हा, नशीब तुम्हाला यशाच्या शिखरावरती शंभर टक्के तू घेऊन जाणार आहे. जाणार म्हणजे जाणारच, मात्र त्यासाठी तुमची कष्ट करण्याची तयारी जी आहे ती असली पाहिजे. कमीत कमी सहा तास, जास्तीत जास्त आठ ते दहा तास अभ्यास कंटिन्युअसली ठेवा. डेफिनेटली तुम्हाला एखादी तरी पोस्ट जी आहे ती तुम्हाला मिळून जाईल. त्याच वेळेला नशीब जे आहे ते तुमच्या बाजूने झुकलं जाईल आणि तुम्हाला यशाच्या निखरावर शिखरावरती घेऊन जाण्यासाठी नशीब जे आहे ते शंभर टक्के प्रयत्न करेल. मात्र त्यासाठी तुमची कष्टाची तयारी असणं फार गरजेचं असतं. ठीक आहे, त्याच्यामुळे कष्ट करा, स्वप्न पहा आणि यशाची पायरी चढण्यासाठी सर्वांनी डेफिनेटली प्रयत्न जो आहे हा कष्टाची त्याला जोड देऊन प्रयत्न सर्वांनी केला पाहिजे. I hope सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ सेशनला. Thanks for watching guys and all the best.